का मालिकेतल्या कोणत्याही दोन जणांना तुम्हाला एखाद्या डेस्टिनेशनवरती जायचंय, पण जाताना दोनच जणांना न्यायचंय आणि एकाला वाटेत सोडून द्यायचंय आणि एकाला तिकडे घेऊन जायचंय. सो सेटवरचे असे कोण असतील ते दोन व्यक्ती ज्यांच्यासोबत तुम्ही कराल?
एकाला सोडून द्यायचं वाटेत.
एकाला वाटेत सोडून द्यायचंय आणि दुसऱ्याला डेस्टिनेशन पर्यंत घेऊन जायचंय.
कसं आहेस रे तू?
मी काही मी
हिला सोडशील
डोळ्यातून बोलतोस?
काही बोललोच नाही.
तू?
नाही.
नमस्कार, मी मधुरा शिंदे, कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आलेली आहे थेट रायगडावरती आणि त्याला निमित्त आहे झी मराठीवरची तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका कमळीचं. आणि कमळीमध्ये लवकरच अ, शिवजयंतीनिमित्त तुम्हाला एक खास भाग पाहायला मिळणार आहे आणि त्याचं शूट इथे रायगडावरती होत आहे आणि माझ्याबरोबर आहेत kamali आणि ह्रषिकेश. हाय, कसे आहात?
हॅलो.
मस्त.
मस्त, तू कशी आहेस?
कसं वाटतंय रायगडावर येऊन?
मस्त.
<chuckles>
अरे कमाल वाटतंय. मी खूप महिन्यानंतर आले. मी गेल्या वर्षी आले होते ते सुभेदारसाठी आम्ही आलो होतो सगळेजण आणि तेव्हा पण आम्हाला असंच खूप छान वाटलेलं आणि आता पण आम्ही आलो आणि एकदम पोवाडाच चालू होता, आम्ही आलो तेव्हा इतकं कमाल वाटलं. तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटतं, कारण का रोजच्या रुटीनमधून एक छान मस्त कुठेतरी वेगळ्या लोकेशनला येऊन आणि त्यात रायगडसारखं लोकेशन आहे म्हटल्यावर कायच बोलायचं म्हणजे.
म्हणजे जेव्हा आम्हाला खबर कळाली, आमच्या सेटवरती जेव्हा पसरली खबर, तेव्हा आम्ही असं होतं की बाप रे, इत-, अ, म्हणजे इतकी मोठी गोष्ट आपल्यासोबत घ-, घडणार आहे. कारण आणि, अ, आपल्या marathi, अ, मालिका विश्वात पहिल्यांदाच घडतंय की आपण कुठल्या तरी किल-, किल्ल्यावरती जाऊन शूट करतोय, त्यामुळे खूपच भारी वाटत होतं.
पहिल्यांदा होतंय. निखिल?
खूप छान वाटलं because एकतर लहानपणी शाळेत असताना बाबा घेऊन आले होते रायगडावर. सो आता परत मोठं झाल्यानंतर, कारण मला ॲक्चुअली मला फक्त एवढंच आठवतंय की मला बाबा रायगडावर घेऊन आले होते. मला रायगडावरचं काहीच आठवत नव्हतं, इतकं लहान होतो मी.
हम्म. हम्म.
त्यामुळे अ, माझ्यासाठी हे तसं पहिल्यांदाच आल्यासारखं आहे आणि खरंच खूप छान वाटतं इथे येऊन.
क्या बात आहे. पण निखिल आज साधारण भटकंती टू पॉईंट वाटतंय मला बघताना ना.
भटकंती टू पॉईंट zee Marathi तुम्ही जर का बघत असाल.
हो. पुढचा ट्रॅव्हल शो
<laughs> पुढचा ट्रॅव्हल शो.
पुढचा ट्रॅव्हल शो.
<chuckles>
पण मालिका ना अशी असते की त्यानिमित्ताने खूप गोष्टी एक्सप्लोअर करता येतात, खूप काय काय घडतं. पण मला ना तुमची मालिका फारच लक्की वाटते यार. म्हणजे बघ ना, सुरुवात झाली तेव्हापासूनच किती वेगवेगळ्या गोष्टी, सगळे रेकॉर्ड तुमचीच मालिका करते आणि हा एक नवा रेकॉर्ड आहे. सो अशा एका मालिकेचा आपण भाग असणं ही तुमच्यासाठी पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. काय असं ज्यावेळेस प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन नवीन होतं आणि कळतं तुम्हाला की अच्छा आपल्याच मालिकेच्या निमित्ताने हे पहिल्यांदा होणार आहे, तेव्हा काय काय कसं कसं असतं सगळं मनामध्ये सुरू?
घडणार आणि सगळ्यात आधी तर एक खूप मोठी जबाबदारी वाटते मला,
एक्झॅक्टली.
हम्म.
आणि ती जबाबदारी आम्हाला अजून खूप छान काम करण्याची एक स्फूर्ती देते किंवा एक फोकस, अजून जास्त फोकस किंवा अजून वेगळं आपण काय करू शकतो आपल्या मालिकेमध्ये किंवा एक टीम म्हणून आम्ही काय करू शकतो, हे आम्ही सतत त्याच्या, अ, त्याचा विचार करत असतो.
हम्म. हां. हम्म. हम्म.
प्लस खूप छान वाटतं, म्हणजे कुणाला ही अशी अपॉर्च्युनिटी नको आहे, त्यामुळे आम्हाला खूपच भारी वाटतं या बाबतीत, आम्ही लक्की आहोत.
नक्कीच. म्हणजे अ, आमचे जे प्रोड्युसर आहेत ओंकार सर, ते म्हणाले तसं की आत्ता आपण चाललोय, पण आपल्या नंतर जर का कुठल्याही मालिकेला इथे शूटिंग करायचं असेल तर त्यांना ते करता आलं पाहिजे.
हम्म.
त्यासाठी आपण इथे हे एक एक्झाम्पल सेट केलं पाहिजे की आपण इथे येऊन अ, कुठल्याही पर्यावरणाचं किंवा कुठल्याही कशाचंही कुठल्याही प्रकारचं नुकसान न करता अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने इथे आपण शूटिंग करतो.
हम्म. हम्म.
हे जर का आपण एक एक्झाम्पल, एक इमेज सेट करू शकतो, तर पुढे जाऊन सुद्धा अशी अनेक लोकांना इथे शूटिंग करता येऊ शकेल.
खरंय.
सो आम्हाला ॲक्च्युली खूप मोठी जबाबदारी आहे आमच्यावरती, इथे आम्ही शूट करतोय हे.
पण मालिकेबद्दल तर बोलणं कायम होतच असतं, पण आता इथे आलो आणि छान आउटडोअर आहे, सुंदर इतकं लोकेशन आहे. मला सांगा तुम्ही किती असे ट्रिप लवर किती आहात, म्हणजे असे सोलो ट्रॅव्हल किती करता किंवा असं सतत फिरायला कोणाला जास्त आवडतं दोघांपैकी? तुझी तर आत्ताच एक मस्त ट्रिप झाली.
नाही, ते मागच्या वर्षीचे फोटोज टाकते मी.
ते अच्छा गेल्या वर्षीचं पण आपण
मागच्या बरं मी मी आत्ता सुट्टी तर नाहीच आहे मला, अजिबातच नाहीये. पण मागच्या वर्षी म्हणजे माझ्या आधीचा जो शो होता त्यानंतर जो गॅप होता त्यात मी दहा ट्रिप्स केल्यात.
हम्म. हा. ओह.
त्यामुळे ते मी एक वर्षभराचं किंवा दोन वर्षभराचं फिरून हा फिरून घेतलेलं आहे.
सामान.
आणि खूप खूप म्हणजे म्हणजे ट्रिप्स मला आवडतं, मला फिरायला आवडतं. सोलो ट्रिप्स मी अजून केलेल्या नाही आहेत.
हम्म.
म्हणजे मला असं वाटतं की सोलो ट्रिप्स मी क्याही करणार असं माझा, मी त्या झोनमध्ये की सगळ्यांसोबत जाण्याची जी मजा असते ती वेगळीच असते.
हा. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मला मजा येते.
निखिल, तू कसा आहेस ट्रॅव्हल पर्सन, कोणत्या टाईपचा आहेस?
ट्रॅव्हल, हां, मला आवडतं ट्रॅव्हल करायला डेफिनेटली. पण आता ऑफकोर्स शूटिंगमुळे जरा तेवढं ट्रॅव्हलिंग होत नाहीये, पण जसं जमतं तसं थोडं एखाद दिवस, दोन दिवस असं काहीतरी छोटं मोठं प्लॅन करत असतो मी.
असा फसलेला ट्रॅव्हल प्लॅन झालाय तुमचा कधी?
अ, नाही.
मी तरी नाही आणि होऊ नये, होऊ नये असं मला वाटतं.
<chuckles> नाही, असे
बरं मला सांगा, जर का मालिकेतल्या कोणत्याही दोन जणांना तुम्हाला एखाद्या डेस्टिनेशनवरती जायचंय, पण जाताना दोनच जणांना न्यायचंय आणि एकाला वाटेत सोडून द्यायचंय आणि एकाला तिकडे घेऊन जायचंय, सो सेटवरचे असे कोण असतील ते दोन व्यक्ती ज्यांच्यासोबत तुम्ही कराल?
एकाला सोडून द्यायचंय वाटेत.
एकाला वाटेत सोडून द्यायचंय आणि दुसऱ्याला डेस्टिनेशन पर्यंत घेऊन जायचंय.
कसं आहेस रे तू?
मी काही मी
हिला सोडशील
डोळ्यातून बोलतोस?
काही बोललोच नाही.
तू?
नाही, ते आमचं डोळ्यातून बोललाय तू माझ्याशी.
नाही, नाही. आम्ही आम्ही कोणालाही असं वाटेत सोडून देणारे नाही आहोत.
ए यार, असं कसं यार, तू माझा
नाही असं करू शकत आम्ही.
आम्ही
आम्हाला घेऊन, माझा विचार दोन जणांना कोणाला घेऊन जाशील?
प्रश्नच प्रश्नच हे केला तू.
हा हा आवडेल मला परत.
हां.
नाही, कोणाला सोडणार आणि कोणाला घेऊन जाणार हा प्रश्न विचारला.
सोडणार नाही आम्ही कोणाला.
सोडणार, हां. सोडणार नाही कोणाला आम्ही.
नाही सोडणार कोणाला, नाही सोडणार कोणाला.
तिथून नेहा सांगते.
आम्ही कोणालाच सोडणार नाही.
हम्म, आम्ही सगळ्यांना घेऊन जाणार.
सगळ्यांना घेऊन जाणार.
येस.
सबके साथ हम साथ साथ. येस.
आणि तू तू जर का म्हणालीसच तर आम्ही तुला सोडू. <chuckles>
हे काय बरोबर, हे कट करणार मी, कारण हे नाही पाहिजे.
<laughs>
सो <chuckles>
नाही ग, नाही नाही, तुला पण नाही सोडणार, आम्ही सगळ्यांना घेऊन जाणार.
हम्म, हे असं पाहिजे का? <laughs> येस, आणि आता तिकडून आम्हाला सांगतात की आता थांबा थांबा, कारण का इथे शूट ऑफकोर्स चालू आहे आणि आम्ही लाईव्ह लोकेशनला आहोत, त्याच्यामुळे खूप गोष्टी असतात, त्यामुळे आता इंटरव्ह्यू थोडासा आवरता घे-, घ्यावा लागतो. पण मी येईन तेव्हा आपण खूप गप्पा मारूयात next time. Thank you so much आणि शूटसाठी आणि सगळ्याच तुमच्या पुढच्या भागांसाठी खूप खूप शुभेच्छा.
Yes.
Thank
Thank
Thank you.
you.
you, thank you. आम्ही kamali बघत राहा रात्री नऊ वाजता फक्त zee marathi.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.